नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिरा भाईंदर महानगरपालिका यामध्ये आत्ताच नुकते ॲडव्हर्टाईज आले होती. त्या ॲडव्हर्टाईजनुसार एकूण किती अर्ज आले आहेत, एकूण किती जागेसाठी, ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे बघू शकता, बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी फॉर्म भरायला सुरू झाले होते मित्रांनो आणि तब्बल एक महिनाभर फॉर्म भरणे चालू होते. त्यानुसार आपण एकूण किती पोस्टला किती अर्ज आले आहेत ते बघू शकता मित्रांनो. बघू शकता, एकूण पोस्ट बघू शकता, एकूण सत्तावीस पोस्ट होत्या मित्रांनो, बघू शकता. आणि तीनशे अठ्ठावन्न जागेसाठी भरती होती मित्रांनो मीरा भाईंदरमध्ये. त्या तीनशे अठ्ठावन्न जागेसाठी एकूण किती अर्ज आले आहेत ते आपण बघणार आहोत. बघू शकता, पेपरात बातमी आली होती, मीरा भाईंदर महानगरपालिकेत तीनशे अठ्ठावन्न जागेसाठी तब्बल बारा हजार नऊशे एकाहत्तर अर्ज प्राप्त झाले आहे मित्रांनो. बघू शकता, आत्ताच म्हणजे बावीस बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यानुसार एकूण बारा हजार नऊशे एकाहत्तर अर्ज प्राप्त झाले आहे आणि ही पोस्ट फक्त ग्रुप सी आणि डीचीच होती मित्रांनो, बघू शकता. आणि ह्यांनी इथं नमूद केलं आहे, लेखी परीक्षा पण याची लवकरच घेण्यात येणार आहे. आणि ही परीक्षा बघू शकता टी सी एस मार्फत राबवली आहे मित्रांनो, बघू शकता टाटा कंपनीची. त्यानुसार पेपर होणार आहे टी सी एस मार्फत. एकूण अर्ज पण बघू शकता किती आले आहेत मित्रांनो, बारा हजार नऊशे एकाहत्तर अर्ज प्राप्त झाले आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.